अंतिम वर्षातील फेल विद्यार्थ्यांनाही देता येणार एंट्रन्स. पदवीच्या अभ्यासक्रमांसाठी लागू झालेले नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून पदव्युत्तर पदवीच्या अभ्यासक्रमासाठीही लागू होणार आहे. पदवीच्या अंतिम तथा तृतीय वर्षात शिकणाऱ्या पण एक किंवा दोन विषयात अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे काय, हा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र या विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुढील प्रवेशासाठी एंट्रन्स देता येईल. फक्त प्रवेश अंतिम होण्यापूर्वी विद्यार्थ्यांचा निकाल लागून त्यात तो उत्तीर्ण झालेले असणे आवश्यक आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या आवडीच्या विषयातून शिकता येणार आहे. पदवीला प्रवेश घेतल्यानंतर एक दोन वर्षानंतर संबंधित विद्यार्थ्याने मधूनच महाविद्यालय सोडल्यास त्या विद्यार्थ्यास एक दोन वर्षाचे देखील स्वतंत्र प्रमाणपत्र मिळणार आहे. पदवी झालेल्या विद्यार्थ्यांनी पदव्युत्तर पदवीला प्रवेश घेतल्यानंतर त्याला पुढे पीएचडीची संधीही मिळणार आहे. दरम्यान पदव्युत्तर पदवीच्या अभ्यासक्रमासाठी देखील नवीन धोरण लागू होणार असल्याने सध्या पदवीच्या शेवटच्या वर्षात शिकणाऱ्या पण एक दोन विषय राहिलेल्या विद्यार्थ्यांनाही त्या विषयात उत्तीर्ण झाल्यानंतर त्याच वर्षी पुढच्या वर्षासाठी प्रवेश घेता येणार आहे. त्यासाठी विद्यापीठाने अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा वेळेत व निकालही वेळेत लावण्याचे नियोजन केले आहे, जेणेकरून या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, हा त्यामागील हेतू असल्याचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांनी सांगितले.